सगळ्यात पहिलं आपल्याला हे माईक भेटलेलं आहे.
कुठं भेटलेले?
क्वालिटी आणि क्वांटिटी या माईकची तुम्ही बघू शकता. तर विषय असा आहे की हे बॉटलसारखं दिसणारं माईक फक्त पाचशे रुपयाला आहे.
हां, ते कुठं जावं लागेल तुम्हाला घ्यायसाठी?
तर हे घ्यायसाठी डायरेक्ट या वेबसाईटवर भेट द्या. ही वेबसाईट तुमच्या फोनमध्ये लॉग इन होणार नाही, त्यासाठी स्पेशल बॉटल वेबसाईट असते.
पण त्याच्या वॉटर लिहिलं ना, माईकच आहे का ते?
ते स्पेशल माईक आहे ना, वॉटर माईक, म्हणजे याच्यात पाणी भरून सुद्धा वापरू शकता तुम्ही.
हां, असं आहे का?
कधी वापरलं आहे का असं माईक तुम्ही कमेंट करून सांगा.
नाही, आता आम्ही कधी नाही वापरलं. आणि आणि बाकीचे सांगते कमेंट करून अजून.
आणि दोन नंबर ऑप्शनमध्ये विषय हे आहे की हे आपलं मोडलं होतं, आता आपण नवं घेतलेलं आहे, ते नवं तुम्हाला नंतर दाखवू.
नाही, हे माईक लय भारी आहे. आपण कधी असं एनी टाइम हातामध्ये घेऊन त्याला बसू शकतो. म्हणजे कसं चार चौघात पण असं कोणाला वाटत येणार नाही की माईक हातामध्ये म्हणून.
म्हणजे टू इन वन म्हणायचं, पाणी आहे आणि काय आहे?
टू इन वन आहे. हां, टू इन वन असतात. कधी बोलायचं झालं आपलं याच्यात बोलता येत आहे की नाही, आणि लोकांना समजत नाही माईक आहे म्हणून पाणी पिलं जातं आणि आपल्या आवाज बी रेकॉर्डिंग होते.
तर
म्हणजे चांगलंच आहे आपल्यासाठी ते.
तर म्हणजे तुम्ही खूप ऑपरेशनसाठी जर जाणार असताल तर हे माईक घेऊन जा.
हां,
कोणाला बी वाटत नाही पाणी बॉटल आहे, पण पाणी बॉटल नाही, हे माईक आहे.
जवळ ठेवायची अशी पाणी असं एवढ्या एवढ्या जवळ ठेवायची अशी, जेव्हा तहान लागेल तेव्हा प्यायची.
हां हां
माईक याच्यात ऑटोमॅटिक रेकॉर्डिंग होऊन जाईल, टेन्शन राहत नाही.
कुठून आणली पण तुम्ही हे सांगलं नाही आम्हाला.
ते स्पेशल साईट आहे त्याची, स्पेशल वेबसाईट आहे, अशी कुठे बी भेटत नसती ती.
हम्म, आम्ही घेतली होती. आपण कुठं थांबता, दुबईला झालो होता,
ते दुबईला जातो आता जाता घेतली, इमान उतरलं होतं एक जागेवर.
चहा प्यायला थांबलो होतो इमानवर, दुसऱ्या घरावर थांबलो होतो इमान.
दुबईला जाताना चहा प्यायला थांबलो होतो. हां, एलियन लोक होते तिथं पाच.
हां, तिकडे
तिकडे चहा काय म्हणतो माहिती का, गवताचा.
गवती चहा पुण्याला पितो, मग पुण्याला लोक येले ना येले ना काय?
गवताचा. हां, ते गवत इकडचं गवत वेगळं आहे.
ते फक्त ते फक्त गवत टाकायचं, दूध साखर सगळा फ्लेवर ऑटोमॅटिक येतो, पाणी बी नाही टाकायचं बघून, फक्त गवत टाकायचं.
ऑटोमॅटिक पाणी टाकायचं
हा, इस हिरमिकल का
त्याला म्हणते गवत चहा.
हा
इरिमिकल मिरिकल मिरिकल.
आणि ते विमानात गेलो होतो आपण, तिथं ते थांबलो होतं ठेपा चहा पिण्यासाठी विमान, त्याच्यानं आम्ही ते उतरून
यस,
व समोसे हे आलते का मग चहामध्ये वडा इमान?
अरे लय विमान किती खाल्ले आपण.
तिकडे समोसे अशा क्वालिटीचे भेटते.
मला मी आता काही इमानात बसलो नाही. तुम्ही इमानात समोसे खाल्ले तर?
मग इमानदारी तुला कुठं
हा,
मेरेली मेरेली तर समोसे खाल्लेत मायाला.
अरे तर कोणी खातंय
अरे रेल्वेत आमचे लहान लेकरं हिंडत येत,
आणि मी म्हणतो मग आपण मी मला एक प्रश्न पडला, विमानात जर आपलं लघवी आली तर
मग, अरे कोणी खातंय?
त्याच्यात बाथरूम असतंय,
अरे विमानात सगळं असतंय. इरल्या कसं बाथरूम असतं, विमान बाथरूम असतं.
आपण ते वरून खाली पडले एखाद्याच्या अंगावर तर सगळं धिंगाच नाही रे.
पडत नसतं ते, स्टो होत असतंय. एवढे सगळे इमानात बसणारे हागतच बसलेत का काय? एक अर्ध्याला जाईन, शंभर मधले दहा जण हागायला जातील.
नाही रे, पडत आहे, आम्ही
नाही अरे ते
पडत असेल ना तर मग त्याला कुठं बाथरूम बांधलं असेल? वर हवा तर आहे.
पडत आहे पडत आहे.
नंतर क्लिनिंग होती अड्डेवाल्यावर.
अरे नाही बा, पडत आहे, मला माहिती आहे.
इसको समझा रे चड्डा, इसको समझा.
समोसे समोसे पण कसे खायचे?
अरे सगळे ते माहिती तर सगळे ते गरम गरम चाय चाय सगळं सगळे येतं आपल्याला लगे चाय चाय चाय. एवढं की जिथं जोरात बोलत नाही तर,
मला मला पण एकदा विमानात मला पण एकदा विमानात चहा प्यायची ती गरम गरम चहा चाय असं म्हणते ना ऐकायचं.
आणि एवढं जोरात बोलत नाही तर हळूहळू बोलते तिथं, चाय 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 असं हळूहळू बोलते तिथं, डिस्टर्ब होणार लोकांना. सगळं श्रीमंत लोक असतात ना, हां, त्याच्यानं हळूहळू बोलते सगळं आहे ना रे.
व्ही I P लोक असतात ना. मो पण स्वप्न एकदा स- विमानात बसून मो पण स्वप्न
हां, आणि रेल्वेमध्ये कसं चाय जोरात मध्ये चाय चाय चाय.
म्हणजे
मो पण स्वप्न एकदा विमानात बसून समोसे खायचे ते.
अरे सोपं आहे होय.
विमा होय, मला हे म्हणायचं तिथं विमल पुढे इथं विमल पुढे येत असतील, विमल पुढे घेऊन
बंद केलं सिगरेट वाढायचं.
सगळं हेडफोन हे सगळं हेडफोन घेतले.
पन्नास रुपये हेडफोन.
विमलवाल्याचे ते येते, पण त्याचं पॅकेट जे आहे का ते वेगळं राहतं.
नाही पण नाही, मी म्हणतोय ते विमानात हेडफोन येत असतील, पण ते महागात देत असतील मुद्दाम श्रीमंत
अरे
महाग नाही,
लोकच ना.
नाही रे, स्वस्त तिकडचा माल किती भारी स्वस्त भेटतो रे मग.
तीन रुपयाला वायराचा हेडफोन, दोन रुपयाला ते इयरबड.
आणि ते बी नंबर एक, आणि ते बी नंबर एक.
बापरे, तरी म्हणतो मी श्रीमंत लोक तिकडे गेल्यावर अजून काही आणतात कसं काय, आणि पुन्हा आपलं सांगतात.
अरे
ॲपल आहेत का ॲपल पंधरा पंधरा रुपयाला एक एक भेटतो.
बापरे,
आम्ही आपण आणलो होतं आहे ना तिथं.
आम्ही दोन ॲपल आणले होते पण ते खाल्ले.
ते नाही रे ओरिजिनल आपण फोन मध्ये आणले ओरिजिनल.
<laughs> तसे ॲपल म्हणतोस काय? दोन ॲपल आणले तरी खाल्ले.
तर ते मोबाईल होते ते.
मग ॲपल मोबाईलच नव्हता तुला आपण.
असं आहे का? आयफोन म्हण ना मग.
मग आयफोन आणले, आयफोन आणले दोघांना.
ही जी अंगठी का याच्यामध्ये ओरिजिनल हिरा टाकून आम्ही तिकडूनच आणलेली
दुबई येऊन काय?
दुबई.
दुबईचं नाव दुबई का असं काय? दुबईचं नाही, दु डुबती पाण्यात, पाण्यात डुबती म्हणून.
ती दुबईमध्ये दुबई नाही, ती दुबई एक असं शहर आहे. ती दुबई नाही, ती सौदी.
लय मोठं गाव आहे ते. आता आपलं आता आपला जालना जिल्हा केवढा आहे? अरे तेवढं आहे दुबई.
बाप, आपलं जालना जिल्हा एवढं दुबई, मी म्हणतो आपल्या जालना जिल्ह्यापेक्षा लहान असेल.
हा मग हम्म येडा आहे का तू? जालना
लय
गेलाच नाही कधी.
जिल्हा एवढं आहे ना रे, जालना जिल्हा एवढं आहे.
लय लयच मोठी मग दुबई,
हा आणि तिथे एकाच माणसाचं राज्य आहे तिथं. त्याचं काय नाव रे? एक- एकाच माणसाचं देश तिथं आहे दुबईवर.
म्हणजे आपल्या गजभाऊसारखी.
हो,
हो आपले गजबा कसे तशी एकाच माणसाचं देश तिथं.
जालन्याचा किंग तसा तिथं एकच किंग आहे, भाई बोलते, डॉन म्हणतात डॉन.
हा ति- तिथे एकच किंग आहे. हा त्याचा नंबर आणला होता मी, पण ते कसं काय शेव झाला ना काय.
ते मोबाईल काय विषय झाला माहिती का, त्याचा नंबर सेव्ह केला आणि मोबाईल ते फुटला, त्याला डिस्प्ले टाकायला पैसे नाही भेटले, कारण त्याचा डिस्प्ले आपल्या इकडे भेटत नव्हता.
हा आणि तिकडं त्यात आणि आपल्या त्याचा डिस्प्ले आपल्याला भेटत नाही म्हणून त्याचा नंबर होता पाया.
हा,
अरे पुरं दुबई त्याच्या हातात आयला.
आता दुसऱ्या वारीस तिकडे गेलं ना तर मग डायरेक्ट आपण मोबाईल तिकडे डिस्प्ले चेंज करून आणू.
मग त्याला हा, त्याला भेटायचं.
त्या दुसऱ्या वेळेस मला घेऊन चला जालना, एवढं दुबई मला पाहिजे आपले.
अरे लय मोठी मग.
आपला जालना फिरायला किती दिवस लागतो गाडीवर?
अरे आपला जाल, अरे मग तेच म्हणतो ना तुला, लहान वाटत आपल्या गावासारखं.
आपल्याला जालन्यात जायला जेवढी तीन घंटे लागते, तिकडे जायला दोन घंटे लागते.
हा.
मग औरंगाबाद औरंगाबादपेक्षा लहान आहे दुबई.
दुबई आपल्या मूर्तीसारखी नाही. आप मूर्ती झालं धामणगाव झालं, खालचं धामणगाव दोनवाडी एवढी आष्टी तेवढी नाही दुबई.
हं.
अरे दुबई जायला नाही एवढी लय मोठी दुबई होय.
मग औरंग तरी औरंगाबादपेक्षा लहानच आहे म्हणायचं मग.
तसं वाटतंय आपल्याला ते औरंगाबाद म्हणून.
अरे औरंगाबाद औरंगाबादमध्ये गाव लय म्हणतात ना रे, दुबई एकच आहे बाया. आपलं कसं धामणगाव तशी दुबई एकटीच आहे. दुबई जालना एवढी.
दुबई एक शहर आहे, ते स्पेशल देश नाही.
हां जालना एवढी
दुबई येते साऊदीमध्ये.
दुबई जालना एवढी.
दुबई, मला दुबईला जाऊन रेती आणायची, रेती भुरकी येते ना ती
काय करतो त्या रीतीचं?
अरे आम्ही आणली होती रे, ती वातर वाटणं उडून गेली तिच्यातून.
अरे ती उडून गेली, ती अशी मोठी धरून आणली होती.
हां आणि ती- आणि ती चक्कर देत आणि ती- अरे चक्कर येत आणि तिथं काय आणत नाही आपल्याला.
मोठी धरून आणली म्हणूनच उडून गेली ती लोक म्हणते.
अरे आता कुठं जायचं माहिती का आपल्याला? याला जायचं त्या ते वाळू कुठं असते, उठं कुठं असते, राजस्थानला, तिथून रीती आणायची आता.
राजस्थानला
हो, राजस्थानला रेती आहे,
हम्म.
रेगिस्तान.
रेगिस्तानला
हम्म.
वाळवंट.
जाऊ आम्ही तिकडे,
हे बडे बडे रेगिस्तान, हे घर घर घर
आम्ही जाऊ एखाद्या दिवस तिकडे. कारण आम्ही दोघांनी ठरवलं ना आम्ही कुठे फिरू.
ये फुफुटा, ये फुफुटा,
आम्ही दोघांनी ठरवलं की आम्ही कुठे जाऊ.
कुठे जातात कुठे
हम्म.
मला न्या रे यावेळेस.
नेऊ ते नेईन बा ह्यावेळेस, पण कसं घरच्याला विचारायचं, कारण कसं तिकडे जास्त रूट असतो, लांबा रूट असतोय.
सही घेऊन ये भाऊ आपण आपलं.
हां तिकडे तिकडे गेलं ना चार पाच दिवस तरी लागते जाऊन यायला.
<laughs>
होय आपलं कसं आहे, कधी ताक पैसे बिशे घ्यायचे ते.
हं, बस का मग आता.